मागची 25 वर्षापासून या मतदारसंघामध्ये परिस्थिती जैसे थे आहे.
मागच्या 13 वर्षापासून जे सत्तेमध्ये आमदार आहेत Congress पक्षाचे, त्यांनी आतापर्यंत एकदाही MIDCच्या संदर्भात विधान भवनामध्ये प्रश्न उपस्थित केल्याचं निदर्शनास नाही. तरुणाच्या बेरोजगारीकडे आणि शेतकऱ्याकडे लक्ष देईल तोच राजकीय व्यक्ती या विधानसभा क्षेत्रामधून निवडून येईल.
आलेल्या निवडून उमेदवारांनी इथं काम केलेलं नाही आणि नवीन चेहऱ्याची निर्मिती ते इथला मतदार पाहत आहे.
सर्वात भंकास गाव म्हणून रिसोड पाहिले जाते. कोणताही विकास नाही आणि इथून मोठे मोठे लोक गेलेले आहेत.
आज आपण जाणार आहोत रिसोड मालेगाव या मतदारसंघात आणि रिसोड मतदारसंघातील जनतेचं मत जाणून घेण्यासाठी. चला तर थेट आपण या मतदारसंघातील जनतेकडे जाऊया. त्यांच्या मनात काय प्रश्न आहेत, काय समस्या आहेत आणि त्यांना काय वाटतं. मागच्या 10 वर्षापासून या विधानसभेचे आमदार Congress चे आहेत. Congress चा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. भाजपची लाट होती तरीही इथे Congress चे आमदार निवडून आले. काय परिस्थिती आहे तुम्हाला वाटतं?
हा वाशिम जिल्ह्यातील रिसोड मालेगाव हा मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ जो आहे, हा अनेक दिवसापासून, जसं आपण सांगितलं, Congress चा बालेकिल्ला आहे. विविध राजकीय पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणून गेलेले आहेत. पण आपण पाहतो मागची 25 वर्षापासून या मतदारसंघामध्ये परिस्थिती जैसे थे आहे.
जवळपास रिसोड तालुक्यामध्ये बराच भाग येतो पेनगंगा नदीचा, परंतु या नदीचा रिसोड तालुक्यातील कोणत्याही शेतकऱ्याला काही फायदा होत नाही. बऱ्याच वर्षापासून इथे बरेच राजकीय नेते आंदोलनं, उपोषण वगैरे केलेले आहेत बॅरेजच्या प्रकरणासाठी, परंतु आत्तापर्यंत कोणीही तो मार्ग म्हणजे तो मार्गी लावलेला मुद्दा नाही आहे. याआधीसुद्धा शेतकरी नेते म्हणून विष्णुपंत भुतेकर आहेत, त्यांनी जवळपास 60 किलोमीटर पदयात्रा काढली होती या बॅरेजच्या प्रकरणाबद्दल, परंतु आतापर्यंत तो मुद्दासुद्धा मार्गी लागलेला नाही, आश्वासनं मिळालेले आहेत. तरी या भागातील राजकीय नेत्यांनी हा मुद्दा मार्गी लावावा असं आम्हाला वाटते.
रिसोड शहरामध्ये म्हणावे तसे त्या प्रमाणात रस्त्याच्या विकासाची कामं हे झालेली नाही आहेत आणि जे काही तरुणांमध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, तर तरुणांना एक अशी अपेक्षा आहे किंवा रिसोड शहरामध्ये MIDCचा मुद्दा हा गाजलेला आहे. MIDC तशी मंजूर करण्यात आलेली आहे असं सांगण्यात आलेलं आहे, परंतु MIDCचा कुठली जागा त्यांना देण्यात आलेली आहे, कुठे मंजूर मिळालेली आहे याचा कुठलाच ठाव ठिकाण आहे. त्यामुळे तरुणांमध्ये अत्यंत बेरोजगारी वाढलेली आहे आणि बेरोजगारी वाढल्यामुळे जे काही तरुण रस्त्यावर राहतात तर या रोजगारीचं रूपांतर हे हाणामाऱ्यामध्ये होत आहे आणि हेच रूपांतर भानगडी होत आहे. त्यासाठी जे कोणी लोकप्रतिनिधी असतील तर त्यांनी एकदा पुन्हा आपल्या MIDCचा मुद्दा हा उचलून धरावा आणि तरुणांना रोजगार देण्यात यावा.
रोजगाराच्या बाबतीत विचारायचं झाल्यास हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून आपल्या या रिसोड मालेगाव विधानसभेमध्ये सतावतोय. आणि MIDCचं जे काही आतापर्यंत आपल्या मतदारसंघामध्ये मंजूर झाली, पण त्याबद्दल मागच्या 13 वर्षापासून जे सत्तेमध्ये आमदार आहेत Congress पक्षाचे, त्यांनी आतापर्यंत एकदाही MIDCच्या संदर्भात विधान भवनामध्ये प्रश्न उपस्थित केल्याचं निदर्शनास नाही. राहिला प्रश्न सिंचनाचा, तर आपल्या रिसोड तालुक्यामध्ये म्हणजे मालेगाव रिसोड मतदारसंघामध्ये आमच्या मतदारसंघातून नदी जाते, तर त्या नदीवर एक मोठा सिंचन प्रकल्प होऊ शकतो, पण त्या बाबतीतसुद्धा आतापर्यंत सर्वच राजकीय नेत्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. परिणामतः बेरोजगारीकडे आणि शेतकऱ्याकडे लक्ष देईल तोच राजकीय व्यक्ती या विधानसभा क्षेत्रामधून निवडून येईल.
रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये पूर्वीचा असलेला मेडशी मतदारसंघ, या मतदारसंघात अनेक वर्षापासून हा Congress च्या ताब्यात असलेला बालेकिल्ल्याचा मतदारसंघ आहे Congress चा. परंतु कोणत्याही युवकासाठी या मतदारसंघातील आलेल्या निवडून उमेदवारांनी इथं काम केलेलं नाही. अत्यंत अविकसित मतदारसंघ असल्यामुळे या मतदारसंघातील संपूर्ण मतदार हा नाराज आहे आणि नवीन चेहऱ्याची निर्मिती ते इथला मतदार पाहत आहे.
रिसोडला राजकीय राजधानी म्हटलं जाते वाशिम जिल्ह्याची, परंतु खरोखर राजधानी कशी असावी पाहिलं तर रिसोडातून आमदार गेलेत, खासदार झालेत, अर्थमंत्री झालेत, पण त्या दृष्टिकोनातून रिसोडचा काय विकास आहे, शहराचा काय विकास आहे? सर्वात भंकास गाव म्हणून रिसोड पाहिले जाते. कोणताही विकास नाही आणि इथून मोठे मोठे लोक गेलेले आहेत. राजधानी म्हणून ओळखले जाते, पण राजधानी कशी आहे? विषय असा आहे की इथलचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते निरुत्साहित. आज पेनगंगेचा प्रश्न घ्या तुम्ही, तिथून हजारो लोकांना त्याचा फायदा देता आला असता, पण यांची स्वतःची इच्छाच नाही काय करायची जनतेसाठी. इलेक्शन येतात, वेळ मारून घेऊन जायची, बस विषय संपवायचा. हीच गोष्ट रिसोडच्या शहराच्या बाबतीत आहे. आतापर्यंत इथं ज्या ज्या नेत्याचे नगराध्यक्ष झाले त्यांनी काय काम केलेलं आहे, सर्वसामान्याचा इथं कुठेही विचार झालेला नाही.
आज आपण जाणून घेतलं आहे रिसोड मालेगाव या मतदारसंघातील जनतेचा कल. Manoj Jaiswal, Saam TV news, Risod, Malegaon.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.